नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी हा जो फोर टक्स ब्लाऊज आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि जो बोट नेक गळा आहे या गळ्यावरती कॅनव्हास पेपर कशा पद्धतीने अटॅच करायचा आणि बटन पट्ट्या लावायच्या ते दाखवणार आहे. पण आपल्याकडे ज्यावेळेस कॅनव्हास पेपर लावतो त्यावेळेस आपल्याला अस्तरचं फॅब्रिक लागतं, तर इथे आपल्याकडे अस्तरचं फॅब्रिकच जास्त अवेलेबल नाही आहे. बऱ्याच वेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता त्यावेळेस अस्तरचं फॅब्रिक पुरत नाही. एवढ्या छोट्याशा कापडामध्ये दोन्ही गळ्यांना, आता दोन्ही साईडच्या गळ्यांना अस्तरचं फॅब्रिक ॲडजस्ट करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं ते या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर बघा, इथे हा जो कॅनव्हास पेपर घेतलेला आहे तो मी डबल घेतलेला आहे आणि या पद्धतीने हा जो कॅनव्हास पेपर आहे तो त्याच्यावरती हा जो फ्रंट पार्ट आहे मी स्टिच केलेला तो व्यवस्थित ॲज it is ठेवून घ्यायचा आणि आपल्याला पेनानं किंवा पेन्सिलनं आपण ड्रॉ करू शकतो. तर इथे मी या पद्धतीने ड्रॉ करून घेत आहे, जसा आहे तसा मी इथे जोडून घेण्याचा प्रयत्न करत आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मी ड्रॉ करून घेतलेला आहे. त्यानंतर एक एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. इथे एक एक इंच एक्स्ट्रा घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे व्यवस्थित ड्रॉ करून कटिंग करून घेतलेलं आहे. पहा, इथे आता मी ही व्यवस्थित कटिंगही लगेचच करून घेत आहे. डबल कॅनव्हास पेपर असल्यामुळे इथे दोन्ही साईडचे दोन्ही कॅनव्हास एकत्रच कटिंग होत आहेत. आपल्याला सेम पार्ट कट करायचे असतील तर एकत्र कट केलं तरीही चालतं. जर आपले वेगवेगळे आकार असतील तर वेगवेगळे आकार आपल्याला कट करावे लागतील. तर इथे सेम पार्ट होते, मग मी एकत्रच कट करून घेतलेलं आहे. आता बघा, हा वरचा भाग आहे, हे लक्षात यावं म्हणून इथे मी वरच्या साईडला दोन्हीला खुणा करून घेतलेले आहेत, कारण स्टिचिंग करताना पुन्हा प्रॉब्लेम येतो. तर बघा, आता हा डबल कॅनव्हास असल्यामुळे आपल्याला अस्तरही डबल घ्यावं लागेल. पहा, या पद्धतीने डबल घ्यावं लागेल. आता मी या पद्धतीने ठेवून पाहते तरीही इथे पुरत नाही का, आणि याही पद्धतीने ठेवून पाहिलं तरीही इथे पुरत नाही. मग आता कसं घ्यायचं बघा, व्यवस्थित जसा आकार आहे तसं ठेवल्यानंतर एवढा आकार वर आलेला. मग आता इथे कसं ठेवायचं तर बघा, आता मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. एक भाग या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आता दुसरा भाग त्यानंतर या पद्धतीने आपण ठेवूयात. खूप ट्राय करून इथे ठेवण्याचा प्रयत्न करतो आहेत आपण, कारण कमी कापडामध्ये इथे आपल्याला कॅनव्हास पेपर कशा पद्धतीने ॲडजस्ट होईल ते इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, इथे खूप कापड शिल्लक राहिलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर खूप आता इथे कापड शिल्लक राहिलेलं आहे. बघा, आणि जर तुम्ही बरोबर ठेवला असतं तर कापड अजिबात पुरत नव्हतं, डबल कपडा करून ठेवलं असतं तर. असं जर तुम्हाला कापड कमी असेल तर तुम्ही या पद्धतीने कपडा ओपन करायचा आणि त्यानंतर या पद्धतीने अशा ठेवून घ्यायचं. आणि बघा इथे एक स्टिच टाकून घेतलेली आहे, कारण साईडचं फॅब्रिक आपल्याला कट करण्यासाठी सोपं जातं. किंवा तुम्ही इस्त्रीच्या सहाय्याने इथे प्रेस करून घेऊ शकता आणि नंतरही कट करून घेऊ शकता, पण मी ते अगोदरच कट करून घेत आहे. बघा साईडला दोन्ही साईडला थोडं थोडं फॅब्रिक शिल्लक राहिलं पाहिजे याची काळजी घ्या. तर या साईडला आपल्याला फॅब्रिक फोल्ड करायचं असल्यामुळे अर्धा इंच शिल्लक ठेवलेलं आहे. आणि आता वरच्या गळ्याच्या साईडला आपल्याला अजिबात फॅब्रिक शिल्लक ठेवायचं नाही, कारण इथे ॲज it is गळ्याला आपल्याला चिटकून टीप टाकायची असल्यामुळे इथे फॅब्रिकची अजिबात गरज नाही आहे. तर त्याच पद्धतीने मी दोन्हीही भाग आता कटिंग करून घेत आहे. बघा दोन्ही भाग इथे मी कट केलेले आहेत. त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे अर्धा इंच एक्स्ट्रा मी ठेवलेलं होतं ते या ठिकाणी मी फोल्ड करून घेत आहे आणि त्याच्यावरती एक टीप टाकत आहे. तर बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. दोन्ही साईडला त्याच पद्धतीने टिपा टाकून घ्यायच्या. आणि बघा आता दोन्ही साईडचे कॅनव्हास आपले रेडी झालेले आहेत. बघा या पद्धतीने बोट नेक आपला इथे रेडी झालेला आहे, तोही कॅनव्हासचा. आता ह्याच्यावरती कसं लावायचं आहे तर बघा मी अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घेतलेलं होतं पुढच्या साईडला बटनपट्टीच्या साईडला, कारण एखाद वेळेस कमी पडू शकतं किंवा इथे बटनपट्टी अटॅच करून जर लावायचं झालं तरीही चालतं, त्यासाठी मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं. तर आता इथे बघा अर्धा इंच इथे उरला जाईल, कमी पडू नये याच्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरीही चालेल, पण आकार कुठला कुठे आहे हे व्यवस्थित लक्षात घेऊनच आपल्याला इथे जोडायचं आहे, कारण आकार जर तुम्ही व्यवस्थित लक्षात नाही घेतला आणि जोडलं तर उलटंसुलटं झाल्यानंतर आकाराचा आपला जो फिनिशिंग आहे ती बदलून जाईल. आता ही टीप मारल्यानंतर आपण हे कट टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला मी इथे कट टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर ही पट्टी पूर्णपणे इथे आपल्याला फोल्ड करायची आहे आणि कॅनव्हास पट्टीच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर इथे मी या साईडला दाबटीप टाकून घेत आहे. दोन्ही साईडला आपल्याला त्याच पद्धतीने टीप टाकून घ्यायची. व्यवस्थित पाहून घ्या मी कशा पद्धतीने टीप टाकून घेतलेली आहे, कारण तुम्हालाही हे पाहून करायचं आहे. तर बघा इथे या पद्धतीने आतमध्ये कॅनव्हास पूर्णपणे फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची.
आता इथे टीप टाकल्यानंतर थोडीशी मोठ्या साईजची टीप टाका, कारण याच्याला आपल्याला हात शिलाई करायची आहे आणि हात शिलाई केल्यानंतर ही टीपही लगेचच काढून घ्यायची, कारण आपल्याला हात शिलाई करताना व्यवस्थित कम्फर्टेबल हात शिलाई करता यावी किंवा व्यवस्थित करता यावी त्यासाठी इथे आपल्याला मोठी टीप टाकली म्हणजे हात शिलाई केल्यानंतर काढायला सोपं जातं. छोटी टीप असेल तर पीस खराब होऊ शकतो, त्यामुळे इथे मोठी टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे एक्स्ट्राचं जे राहिलेलं होता कॅनव्हास तो मी कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे बघा नेकचा आकार दोन्ही सेम सारखे आहेत. आता याला बटन पट्टी मी लगेचच जोडून घेणार आहे. तर पहा या ठिकाणी अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा आणि टिप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टिप टाकून घेत आहे. अर्धा इंच कपडा फोल्ड करून या पद्धतीने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे टिप टाकून घेत आहे. त्यानंतर हा कपडा एका साईडला फोल्ड करून याच्यावरती दाबटीप टाकून घेऊयात. पहा इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे. वरच्या साईडला कापड थोडंसं कमी पडत होतं तर इथे मी फोल्ड केलेलं नाही वरच्या साईडला, तर राहिलेला भाग जो आहे तो फोल्ड करून घेत आहे. कापड जर तुम्हाला पुरेपूर असेल तर तुम्ही वरून पूर्णपणे फोल्ड करून घेऊ शकता. आता त्यानंतर बघा ही पट्टी इथपर्यंत फोल्ड करायची आहे आणि पूर्ण टिपेपर्यंत फोल्ड करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तर इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. ही काजपट्टी आहे, याच्यावरती आपल्याला काजे वगैरे करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी आता दुसरी पट्टी जी की आपल्याला हुक लावण्यासाठी असते ती खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करायची आणि त्याच्यावरती 3च्या पॉईंटने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. इथे बघा व्यवस्थित मी टिप टाकून घेत आहे. आता इथे वरच्या साईडला माझ्याकडे फॅब्रिक अवेलेबल आहे, तर आता इथे मी फोल्ड करून घेत आहे. शक्यतो फॅब्रिक असणं फार गरजेचं आहे. आता त्या साईडला काजापट्टीच्या साईडला आपल्याकडे थोडंसं कमी होतं, पण मी तिथे ॲडजस्ट केलेलं आहे, कुठेही खराब होणार नाही याचीही काळजी घेतलेली आहे स्टिचिंग करतानाच. तर इथेही तसंच करायचं, वरच्या आणि खालच्या साईडला फोल्ड करून टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मी या पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि याच्यावरती टिप टाकून घेत आहे. व्यवस्थित टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला या ठिकाणी. तर बघा आता जो फोर टक्सचा आपण रेग्युलर भाग स्टिच करतो त्याच पद्धतीने हा बोटनेकचा जरी असेल तरी मी हा स्टिच केलेला आहे. फक्त याचं कटिंग मात्र थोडंसं वेगळं असतं. याचं कटिंगही मागील काही व्हिडिओमध्ये सेम याच पद्धतीचे एक कटिंग गेलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता दोन्ही साईडच्या बटनपट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा या ठिकाणी माझा हा जो फ्रंट पार्ट आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. पफ अँगलही इथे खूप सुंदर आलेला आहे.
ज्यांना कटोरी आवडत नाही त्यांच्यासाठी फोर टक्स पॅटर्न बेटर आहे. प्रिन्सही या कस्टमरला आवडत नव्हता, त्यामुळे इथे मी फोर टक्स केलेला आहे.